नमस्कार, मी आहे सूरज बागल आणि आज आपण Acer कंपनीचा C B two seven one U हा सत्तावीस इंची W Q H D monitor पाहणार आहोत. प्रथम याचा बॉक्स उघडूया. बॉक्स उघडल्यावर आपल्याला मॉनिटरचा कलर कॅलिब्रेशन रिपोर्ट दिसेल. आता ही पॉवर कॉर्ड, त्यानंतर ही base plate, user manual, U S B type C cable, H D M I cable, monitor arm आणि हा आपला मॉनिटर. आता हा मॉनिटर आर्म बेस प्लेटला कसा जोडायचा ते पाहू. बेस प्लेटमध्ये ठेवल्यावर खालचा स्क्रू आवळून लॉक करा. हे मॉनिटरचं स्टँड तयार झालं आहे. आता मॉनिटर सावकाश उचलून व्यवस्थित खाचा पाहून ठेवा. लॉक झालेलं दिसेल. मॉनिटरच्या मागच्या बाजूला डावीकडे हे नॅव्हिगेशन बटन्स आहेत, ज्याद्वारे स्क्रीनवरील मेन्यूमधील सेटिंगचे पर्याय बदलता येतात. इथे खाली केबल्स व्यवस्थित ठेवण्यासाठी हुक दिला आहे आणि वरच्या बाजूला वेबकॅम लावण्यासाठी one by four inch tripod mount आहे. मॉनिटरच्या खाली पॉवर बटन, त्यानंतर H D M I port, display port, U S B type C port आणि three point five M M headphone jack दिलेला आहे. आता मॉनिटर सुरू करून पाहू. या मॉनिटरमध्ये I P S panel असून याचं रेझोल्यूशन पंचवीसशे साठ बाय चौदाशे चाळीस म्हणजेच टू के आहे. हा monitor graphic design, photo editing, web design, कोडिंगसाठी या किमतीत एक चांगला पर्याय म्हणता येईल. यामध्ये दोन वॉटचे दोन स्पीकर्स दिलेले आहेत, ज्यामधून ठीकठाक आवाज येतो.
याची ब्राईटनेस तीनशे पन्नास निट्स आणि colour gamut value S R G B ninety nine percent इतकी आहे. ग्राफिक डिझायनरसाठी गरज असलेल्या कलर ॲक्युरेसीसाठी यामध्ये delta E less than one value असून याचा contrast ratio hundred million is to one असा आहे. याचा रिफ्रेश रेट पंच्याहत्तर हर्ट्स असून यामध्ये गेमिंगवेळी अधिक चांगल्या अनुभवासाठी ए एम डी FreeSync आहे. स्क्रीनवर मेन्यूमधील सेटिंग पर्याय पाहू शकता. H D R ten support असल्यामुळे यूट्यूबसारख्या माध्यमांवर एच डी आर म्हणजेच हाय डायनॅमिक रेंज असलेला कंटेंट पाहू शकता. यामधील Type C पोर्टला मॅकबुक किंवा टाईप सी मार्फत डिस्प्ले आउटपुट करू शकणारी सर्व उपकरणं जोडू शकता. शिवाय त्याच पोर्टद्वारे तुमचा फोन पासष्ट वॉट पॉवर डिलिव्हरीने चार्जसुद्धा करता येतो. यामधील स्टँडच्या सोयीमुळे आपल्याला हा मॉनिटर उभा किंवा हव्या त्या अँगलला वळवून ठेवता येतो. याची किंमत सध्या ॲमेझॉनवर पंधरा हजार नऊशे दरम्यान आहे. तुम्हाला या किमतीमध्ये एक चांगला सत्तावीस इंची मॉनिटर हवा असेल तर नक्कीच हा मॉनिटर घेऊ शकता. आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.